Shri Swami Samarth. नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांना एक सुखी व समाधानी कुटुंब हवे असते आणि आपल्या कुटुंबाला सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी आपण अहोरात्र कष्ट करून पैसे कमावत असतो. परंतु तरीही कुटुंबातील काही व्यक्तीमध्ये एक नाराजी किंवा असमाधान असते. बाहेरील कामाचा ताण हा रागाच्या स्वरूपात घरच्यांवर निघत असतो. पैशांनी आपण आपल्या कुटुंबात आनंद व समाधान विकत घेऊ शकत नाही. त्यासाठी मानसिक शांतता महत्त्वाची असते. पैसे कमावण्याच्या या धावपळीच्या जीवनात आपण फक्त आणि फक्त पैसे कमवायच्या मागे असतो. परंतु फक्त पैसेच महत्त्वाचे आहेत का? कुटुंब आनंदी व सुरक्षित ठेवण्यासाठी अध्यात्म, मनःशांती या गोष्टी महत्त्वाच्या नाहीत का? पैसा हा जगण्यासाठी, सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यासाठी महत्त्वाचा असतो, परंतु सुखी जगण्यासाठी तर मनःशांती महत्त्वाची असते. मनःशांती मिळवण्यासाठी श्री Swami Samarth महाराजांचा एक साधा उपाय आहे जो आज मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, आपले कुटुंब आनंदी व सुरक्षित राहण्यासाठी तुम्हाला एक काम रोज नित्यनियमाने करायचे आहे. रोज अंघोळ करून देवपूजा करते वेळेस हे एक काम केल्याने कुटुंबातील सर्व दुःखांचे निवारण होऊन जाईल. तर मित्रांनो, हे काम करण्यासाठी आपल्याकडे श्री Swami Samarth महाराजांच नित्यसेवा हे पुस्तक असणे गरजेचे आहे. जर तुमच्याकडे नित्यसेवा हे पुस्तक असेल तर त्यामध्ये एकदम सोपे कालभैरव अष्टक दिलेले आहे. हे कालभैरव अष्टक तुम्हाला रोज संध्याकाळी तुम्हाला देवघरासमोर वाचायचे आहे. संपूर्ण एकाग्रतेने, निर्मळ मनाने व शांत चित्ताने कालभैरव अष्टकाचे वाचन करायचे आहे. कुटुंबातील कोणीही व्यक्ती हे कार्य करू शकते. कालभैरवाष्टक घरातील कोणत्याही सदस्याने वाचले तरीही चालते. आणि हे कालभैरवाष्टक वाचून झाल्यानंतर वाचण्यापूर्वी जी आपण अगरबत्ती लावलेली आहे त्या अगरबत्तीची रक्षा सर्वांनी आपल्या कपाळाला लावून घ्यायची आहे. रक्षा लावताना मनोभावे ईश्वरचरणी नमस्कार करायचा आहे. दररोज संध्याकाळी कालभैरवाष्टक म्हणून झाल्यानंतर अगरबत्तीचा भस्म प्रत्येकाने आपल्या कपाळावर लावून घ्यायचा आहे. हे काम दररोज चुकता संध्याकाळच्या वेळी करायला हवे. घरामध्ये दररोज कालभैरवाष्टक म्हटल्याने आपले घर सुखी आणि समाधानी राहणार आहे आणि सर्व संकटांपासून आपल्या कुटुंब सुरक्षित राहते. आणि त्याचबरोबर वाचन करण्याअगोदर देवघर स्वच्छ करून तेलाचा किंवा तुपाचा दिवा लावलेला असावा. हे कार्य रोज नित्यनियमाने केल्याने तुमचे कुटुंब सुखी आणि समाधानी राहतील. श्री Swami Samarth.